भगवान के घर देर है अंधेर नहीं असं सातत्याने सांगितलं जातं. आणि त्याचबरोबर पापाचा घडा भरला की प्रायश्चित्त हे प्रत्येकाला घ्यावंच लागतं. म्हणजे भ्रष्टाचार्यांना तर त्या बाबतीमध्ये कठोरातली कठोर शिक्षा ही होते ना होतेच. जे आत्तापर्यंतच्या पत्रकारितेतला हा आमचा अनुभव आहे, जे आत्तापर्यंत आम्ही जी जी भ्रष्टाचाराची प्रकरणं काढली त्या प्रत्येक प्रकरणाचा रिझल्ट लागलाय, मात्र खूप उशिराने तो रिझल्ट मिळतोय. सुरुवातीला ही सगळे भ्रष्टाचारी असतात ते अनेकांना मॅनेज करून आपला पैसा ओतून किंवा आपले सगळे सोर्स वापरून ते सुटण्याचा प्रयत्न करतात. मात्र एक वेळ अशी येते की त्यांना सगळं गमवावं लागतं आणि त्यांना तुरुंगात जावं लागतं. आम्ही एखादं भ्रष्टाचाराचं प्रकरण काढलं की अगदी तात्काळ विचारलं जातं त्या भ्रष्टाचाराचं काय झालं, पुढे काय होणार. मी असंच तुम्हाला भ्रष्टाचार प्रकरण सांगतोय. एकोणीसशे नव्वद मध्ये म्हणजे जेव्हा मी नवीनच पत्रकारितेला सुरुवात केली होती तेव्हा मला दोन प्रकरणं अभ्यासायला मिळाली. एक म्हणजे धुळ्याचं जिल्हा परिषदेमधलं एक भास्कर वाघचं प्रकरण, ते खूप गाजलं होतं. आणि दुसरं एक्क्याण्णव ब्याण्णव मध्ये गाजलेलं हर्षद मेहता भ्रष्टाचार प्रकरण, तो स्कॅम खूप मोठा होता. या दोन्ही प्रकरणावर मी माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या सोर्सप्रमाणे विविध वृत्तपत्रांमधून लेख लिहिले होते. हर्षद मेहता प्रकरणाचा निकाल केव्हाच लागलाय. आत्ता जे धुळ्याचं प्रकरण जे घडलं होतं त्या प्रकरणाचाही निकाल लागलेला आहे. खरं तर तो आधीच लागला होता, मात्र आत्ता त्याची पूर्ण प्रॉपर्टी ही जप्त झालेली आहे. भास्कर वाघ पूर्ण महाराष्ट्र या नावाने हादरवून टाकला गेला होता. जिल्हा परिषदेमध्ये भ्रष्टाचार कसा चालतो आणि एक अकाउंटंट कशा प्रकारे अख्खी जिल्हा परिषद ताब्यात ठेवतो याचं हे एक उत्तम उदाहरण होतं. म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे नव्वद या दरम्यान या भास्कर वाघाने पंचवीस कोटींचा अपहार फक्त एका डिपार्टमेंटमधून केला होता. ते जिल्हा परिषदेमध्ये जे लघुसिंचन डिपार्टमेंट आहे त्या विभागामध्ये भास्कर वाघ हा रोखपाल होता. चेकवर कार्यकारी अभियंत्याची सही झाली की त्याच्यानंतर त्या चेकवर तो काही शून्य वाढवायचा किंवा पुढे आकडे वाढवायचा आणि त्या पद्धतीने तो पैसे काढत होता, पैशांचा अपहार करत होता.
आत्ता जशा आम्ही तक्रारी करतो तशा त्यावेळेस त्या जिल्हा परिषदेमध्ये तक्रारी होत होत्या. मात्र जिल्हा परिषदेचा सीओ हा जर भ्रष्ट असेल, तो टक्केवारी घेणारा असेल किंवा जे मिळेल त्याच्यावर समाधान मानून तो जर भ्रष्टाचारांना सहकार्य करणारा असेल तर ते प्रकरण उघडकीस येत नाही. आता एकोणीसशे पंच्याहत्तर पासून तक्रारी एकोणीसशे नव्वद पर्यंत लोक करत होती. एकोणीसशे नव्वद मध्ये तिथे मनुकुमार श्रीवास्तव नावाचे सीओ आले. त्यांनी त्या तक्रारींना गांभीर्यानं घेतलं, चौकशी केली आणि त्याच्यानंतर हे प्रकरण उघडकीस आलं. सत्याहत्तर आरोपींविरुद्ध पंधरा कोटी ब्याऐंशी लाखांचा अपहार केल्याचे एकूण चौदा गुन्हे नोंदले गेले होते. म्हणजे भ्रष्टाचार करणारा एक नसतो. आपल्याकडे जसा एखादा ठेकेदार भ्रष्टाचार करतो तो भ्रष्टाचार उघडकीस येतो आणि तो उघडकीस आल्यानंतर त्याच्यामध्ये अगदी मंत्रालयापासून तर शाखा अभियंत्यापर्यंत सर्वजण सामील असतात आणि त्या सगळ्यांना जबाबदार धरून त्यांच्यावर गुन्हे नोंदवले जातात. तसाच प्रकार या प्रकरणामध्येही झाला आणि सत्याहत्तर आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल केले गेले. हे गुन्हे दाखल झाल्यानंतर खरं तर शासकीय जो अपहार होतो, म्हणजे आतापर्यंत तर मी जेवढी भ्रष्टाचारी प्रकरण काढले ते बघितलेत, त्याच्यामध्ये जर शासकीय रकमेचा अपहार झाला असेल आणि तो सिद्ध होणारा असेल तर कोणीही सुटत नाही. भास्कर वाघही सुटला नाही. भास्कर वाघला या प्रकरणामध्ये जन्मठेप झाली. आजही हा भास्कर वाघ जेलमध्ये सजा भोगत आहे. मात्र बातमी अशी आहे की त्यांनी त्यावेळेस धुळे न्यायालयाने जो निर्णय दिला होता त्याच्या विरुद्ध दोन हजार तीन मध्ये त्यांनी हायकोर्टामध्ये अपील केलं होतं. मात्र ते अपील फेटाळलं, सजा कायम ठेवली. त्यानंतर दोन हजार आठ मध्ये याच जन्मठेपेच्या शिक्षेविरुद्ध तो सर्वोच्च न्यायालयामध्ये गेला होता. सर्वोच्च न्यायालयाने शिक्षा कायम ठेवली. म्हणजे भ्रष्टाचाराच्या प्रकरणामधलं एक उत्तम उदाहरण आहे की कुठलंही न्यायालय जर शासनाच्या पैशांचा अपहार झाला असेल तर पाठीशी घालत नाहीये. आणि म्हणून भास्कर वाघची जी पोच होती, भास्कर वाघचे जे सोर्स होते म्हणजे थेट मंत्रालयापर्यंत तो सगळ्यांना ताब्यात ठेवत होता. आता जसे ठेकेदार, बांधकाम खात्याचे ठेकेदार जसे अधिकाऱ्यांना आणि मंत्र्यांना ताब्यात ठेवतात, म्हणजे मंत्रीही त्यांचं काहीही करू शकत नाही, तसं त्यावेळेसही आमदार, खासदार, मंत्री यांना हा एक अकाउंटंट ताब्यात ठेवायचा, म्हणजे त्यांना सगळ्या गोष्टी पुरवायचा. म्हणजे अगदी खालच्या पातळीवरून बोलायचं झालं तर बायका पुरवणं, मुली पुरवणं आणि त्याच्यानंतर व्हिडिओ काढणं असे प्रकार तो त्यावेळेस करत होता. आजही तेच प्रकारे ठेकेदार करतायत. आणि ह्या अशा गोष्टी करून ते अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना, आमदार, खासदारांना ताब्यात ठेवतात.
दुसरा एक प्रकार तो म्हणजे मॅनेज करणं. केलेल्या भ्रष्टाचाराची काही टक्केवारी या अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना देऊन त्यांची तोंड गप्प करणं. म्हणजे आता तसंच होतंय. म्हणजे मंत्री बोलतात, आमदार बोलतात, भ्रष्टाचार झालाय झालाय झालाय, प्रत्यक्ष भ्रष्टाचार करणाऱ्याला काहीच होत नाहीये. याचं कारण असं की भ्रष्टाचार काढायचा आणि त्याच्यानंतर मॅनेज व्हायचं. कारण त्या ठेकेदारांकडे किंवा भ्रष्टाचार करणाऱ्यांकडे प्रचंड पैसा असतो, तो हरामाचा असतो, तो पापाचा असतो आणि हा पैसा ते सहज फेकतात, सहज देतात आणि प्रकरण दाबतात. मात्र ही प्रकरणं कधी ना कधी उघडकीस येतात. म्हणजे भास्कर वाघचं प्रकरण पंधरा वर्षानंतर उघडकीस आलं, त्याला त्याच्यामध्ये जन्मठेप झाली. आणि आता खरी बातमी अशी आहे की शिक्षा म्हणजे उच्च न्यायालयामध्ये ती कायम झाल्यानंतर आता त्याची प्रॉपर्टी ही जप्त झालेली आहे. म्हणजे त्याची स्थावर आणि जंगम मालमत्ता जी आहे ती पूर्णतः ताब्यात घेण्याचा जो प्रयत्न आहे तो सुरू होता. मात्र जोपर्यंत खटल्याचा अंतिम निकाल लागेपर्यंत तशी प्रॉपर्टी जप्त करता येत नाही. आत्ता त्याच्या दागिन्यांचा लिलाव झाला. त्याच्यानंतर जी स्थावर मालमत्ता होती ती स्थावर मालमत्ता जिल्हा अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलेली आहे आणि जंगम मालमत्ता अँटी करप्शन ब्युरोनी ताब्यात घेतलेली आहे. म्हणजे आत्ताची ही बातमी आहे की सलग तेहतीस वर्ष तिथल्या लोकांनी पाठपुरावा केल्यानंतर ती केस सुप्रीम कोर्टापर्यंत गेल्यानंतर मंगला वाघ आणि भास्कर वाघ या दोघांची जंगम आणि स्थावर मालमत्ता ही जप्त झालेली आहे. म्हणजे या सगळ्या प्रकरणाला तेहतीस वर्ष लागले, म्हणजे एकोणीसशे नव्वद ते दोन हजार तेवीस या दरम्यान ज्या काही घडामोडी घडल्या त्या घडामोडी भयावह आणि भयानक अशा होत्या. अनेकांना मॅनेज करण्याचा प्रयत्न झाला, अनेकांची प्रकरणं त्यांनी बाहेर काढली, अनेकांना त्यांनी गप्प बसवण्याचा प्रयत्न केला, मात्र शेवटी पापाला वाचा फुटली आणि ह्या भ्रष्टाचाराला शिक्षा झाली. वाईट गोष्ट याची म्हणजे एकोणीसशे नव्वदला म्हणजे पंच्याहत्तर ते नव्वदच्या दरम्यान पंचवीस कोटी ज्यांनी खाल्ले होते, भ्रष्टाचार केला होता, त्याच्या जेव्हा दागिन्यांचा लिलाव केला म्हणजे त्याच्याकडे दागिने किती मिळाले तर सतरा लाख छत्तीस हजारांचे. म्हणजे शेवटी त्याच्याकडे काहीही उरलं नव्हतं. हापापाचा माल गपापा. म्हणजे तुम्ही भ्रष्टाचार कोणासाठी करता तर वरिष्ठ अधिकाऱ्यांसाठी, नेत्यांसाठी, मंत्र्यांसाठी, आमदार खासदारांसाठी. कारण शेवटी त्यांची घरं तुम्हाला भरल्याशिवाय तुमचा भ्रष्टाचार कोणीही लपवत नाही आणि शेवटी तो भ्रष्टाचार उघडकीस येतोच. म्हणजे ज्या पद्धतीने भास्कर वाघ प्रकरण घडलं तसंच ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये असे अनेक भास्कर वाघ आहेत. म्हणजे जव्हार पीडब्ल्यूडीचा भ्रष्टाचार, त्यांचा भ्रष्टाचार पंच्याहत्तर ते नव्वदचा पंचवीस कोटींचा होता. आम्ही जेव्हा भ्रष्टाचार काढला तो एकोणीसशे म्हणजे अगदी दोन हजार दहा तो दोन हजार बावीस म्हणजे या बारा वर्षामध्ये एक हजार कोटींचा भ्रष्टाचार एकट्या जव्हार पीडब्ल्यू मध्ये झालाय. म्हणजे ठाणे पाट पीडब्ल्यू मधला भ्रष्टाचार वेगळा आहे, हा फक्त एक हजार कोटींचा आहे. आणि याच्या त्याच्यामध्ये जसे सत्याहत्तर गुन्हे दाखल झाले, सत्याहत्तर लोकांवर धुळे जिल्हा परिषदेच्या त्यामध्ये सहभागी असलेल्या सगळ्यांवर, तसेच इथेही मंत्रालयापासून तर जव्हारच्या क्लर्कपर्यंत म्हणजे टेंडर क्लर्कपर्यंत सर्वांवर गुन्हे दाखल होणार आहेत. कारण प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे. म्हणजे भास्कर वाघ फक्त चेकवरचे आकडे बदलायचा, इथे पूर्णतः कागदपत्र खोटी आहेत, इथे खोट्या सह्या मारलेल्या आहेत, खोटे टेंडर आहेत, म्हणजे एकाच्या नावावर टेंडर आहे, बिल दुसऱ्याच्या नावावर आहे. म्हणजे एवढा भ्रष्टाचार कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये जगभरात झाला नसेल असा भ्रष्टाचार जव्हार पीडब्ल्यू मध्ये झालाय आणि तो आता उघडकीस आलाय. विधान परिषदेमध्ये त्याची चर्चा झाली आहे, मोठ्या प्रमाणावर त्याचा ओहापोह सुरू आहे, समोर निवडणुका आहेत आणि म्हणून काही ब्रेक लागलेत, कारण प्रत्येक जण इथे स्वार्थी असतो, स्वतःच्या स्वार्थासाठी ह्या चौकशा पुढे ढकलत असतो. पण एक ना एक दिवस असा येतो, म्हणजे तेहतीस वर्ष वाट बघितल्यानंतर आत्ता त्याची प्रॉपर्टी जप्त झालेली आहे. तशाच प्रॉपर्ट्या या ठेकेदारांच्याही जप्त होतील, ठेकेदारांना पाठीशी घातलेल्या अधिकाऱ्यांच्याही होतील आणि म्हातारपणामध्ये ही लोक जेलमध्ये जातील. कारण आता भास्कर वाघ ही जेलमध्ये सडतोय, त्याची बायको जेलमध्ये आहे आणि त्याचबरोबर अनेक त्याला सहकार्य करणारे आरोपीही जन्मठेपेची शिक्षा हे आत्ताही भोगतायत. आत्ता फक्त त्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त करण्याचा आदेश हा अंतिम झालेला आहे आणि त्या प्रॉपर्ट्या जप्त केले गेलेल्या आहेत. जव्हार पीडब्ल्यू मध्ये ज्या पद्धतीने भ्रष्टाचार झाला तो ज्या पद्धतीने आता दडपला जातोय, म्हणजे अनेकांच्या फायली या ठेकेदारांनी जवळ ठेवलेल्या आहेत. म्हणजे जो बोलायला जाईल त्याच्या तोंडावरती फाईल फेकली जाते, त्यांच्या क्लिप व्हायरल करायची धमकी दिली जाते, त्यांची लफडी, त्याच्या कुलंगडी, त्यांच्या भानगडी या सगळ्या बाहेर काढायची धमकी देऊन भ्रष्टाचार काढणाऱ्यांना गप्प केलं जात आहे. आणि त्याच्यामुळं अगदी मंत्रीही या ठेकेदारांपुढे हातबल झाल्याचं आपल्याला दिसतंय. प्रत्यक्षात जे भास्कर वाघचं झालं त्याच्यापेक्षा वाईट या ठेकेदारांचं होईल, कारण भगवान के घर देर है अंधेर नाही आणि पापाला कधी ना कधी वाचा फुटते. मी सगळ्यांना विनंती करेन की भास्कर वाघ जे प्रकरण आहे ते म्हणजे पत्रकारितेच्या सुरुवातीला अभ्यासलं होतं, ते तुम्हीही अभ्यासा, म्हणजे ते तुम्हाला गुगलवर मिळेल. त्याच्यावर एक झेडपी नावाचा पिक्चरही आला होता, म्हणजे भ्रष्टाचार कसा होतो आणि तो चौकशी करायला आलेल्या लोकांना कशा पद्धतीने मॅनेज केलं जातं, तर त्यांना कुठल्या प्रकारचे आमिष दाखवली जातात. म्हणजे खरं तर त्यांना बायकांच्या तमाशामध्ये नाचवलं जातं, बायका त्यांच्या रूमवर पाठवल्या जातात, त्याचे फोटो काढले जातात आणि त्याच्यानंतर त्यांना ब्लॅकमेल केलं जातं आणि तो भ्रष्टाचार दडवला जातो. तो तात्पुरता दडतो, मात्र एखादा सीओ मनु श्रीवास्तव सारखा येतो. मनुकुमार श्रीवास्तव यांनी हा काढलेला भ्रष्टाचार हा देशभर गाजला. म्हणजे एखादा तरी अधिकारी असतो की जो कुणालाही घाबरत नाही, तो कुठल्याही प्रकारची लाच घेत नाही, कुठल्याही धमक्यांना घाबरत नाही किंवा कुठल्याही आमिषांना बळी पडत नाही. असा एखादा अधिकारी जर निघाला तर हे सगळे ठेकेदार बायका पोरांसहित जेलमध्ये जातील आणि त्यांच्याबरोबरच त्यांच्या सहकार्यामध्ये त्यांच्या सहकार्याने करोडपती झालेले अधिकारीही जेलमध्ये जातील.